हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या या Sarita's lifestyle या मराठी चॅनलवर. तर आज मी माझा फर्स्ट ब्लॉग स्वामींच्या सोबत बनवत आहे. तर असंच माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सपोर्ट करा. आज तुम्हालाही माझ्यासोबत स्वामींच्या केंद्रात घेऊन आलेलं आहे. चला तर मग बघूया केंद्रातील चरणसेवा आणि स्वामींचे दर्शन. हे एकमेव असं केंद्र आहे जिथे आपल्याला स्वामींना स्पर्श करता येतो आणि स्वामींचे हात पाय चेपून आपल्याला त्यांची सेवाही करता येते.
भवसागर हा पार कराया बोट धरुनी राहे. अनन्य भावे चिंतन करीतो स्वामी चेता शमवे आता शांत हो श्री मम चेता शमवे आता. अन पिठले गुरूंचे पाऊल उठले साऱ्या अंगणात, पिठले गुरूंचे पाऊल उठले साऱ्या अंगणात. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ, स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. श्वानांची फौज होती त्यांच्या.
स्वामींचं दर्शन घेऊन झाल्यावर आज आम्ही आलेलो आहोत सिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी. सिद्धेश्वर मंदिरातील गुढीपाडव्या दिवशी यात्रा असते, खूप मोठी यात्रा असते. चला तर बघूया यात्रेचा एक थोडासा भाग.
तुमची खुर्ची तिकडे असते.